दादा कसं पडला होता तो विहिरीत?
टाकले तर मासा
हा तोय कसं पडला होता तू?
पाणी नकर नकर होतं तेव्हा उडी मारा डायरेक्ट
खाली दगड होते ना, दादाने उडी मारला खाली.
वाघ नाही दगड कुठे, फक्त एक साईडला लागत इथं.
हा हं.
ए पाहुणारच का आपल्या हो की
गेला गेला पायर पायर काय
तुमचे दोस्त ही तीन शाळापासूनचे काही राहते.
लग्नाला आले माझ्या म्हणून.
चला गाडी.
ए पांडे
कोकणी जाय.
पांडे
कोण घातले?
मी घातला हो.
मार. हा, ये इकडे.
पांड्याला काय तुला पकडावी दाढी आली अशी?
तू काय एवढी करणार?
ए नमस्कार मित्रांनो, मी मानव देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि मी आलो आत्ता हाणेगावला. हाणेगावला यासाठी आले की आमच्या घरातले आहे ना मीटरची केबलची वायर तुटली आणि ती न्यायला आलो आहे. तर अजून दुकान काय उघडला नाही बघा, तर दुकान आहे हा काय उघडला नाही. तर चला आज आज पुण्याला पण जायचं आहे मला. आणि हे बघा माझा फेस का झाला आहे, पुण्याला पण जायचं आहे आज, शेवटचा दिवस गावातला आपल्या. तर चला तुम्हाला माझं गाव वगैरे दाखवतो, माझं घर वगैरे दाखवतो. तर चला, वायर तुटले, वायर आणले आमच्या सच्याचं पोर. इकडे इकडे फोकणीच्या आ ये इकडे आहे आमचं घरी. हा जुनी विहीर नाही काही, आम्ही इथं लहानपणी खेळायचो वगैरे. आणि ते एक पिंपळाचं झाड होतं नाही का, ते काय आता तुटून पडले म्हणजे दोन महिने झालं.
मित्राचा फोन होता माझ्याकडे सकाळी मॉर्निंग काल मला दिला होता फोन.
एवढं भारी झाड होतं, सगळं असं वसाड दिसायला लागलं आहे का, आहे का सगळं.
एकत्र झोपलेला होतो दोघं. मग मला चार्जिंगला देऊन तो गेला होता.
<laughs> मित्रांनो आम्ही लहान होतो तेव्हा इथं टवाळपणापणा करायचं नाही का, इथं असं गल बिल पाडायचं, इथं सगळा इकडं कचरा भरलाय सगळा नाही का.
मी
आम्ही लहान होतो तेव्हा इकडं लय साप बीप होतं, इट्टू दांडू खेळायचं, क्रिकेट खेळायचं या रोडवरती. आणि इथं झाड होतं नाही का, आम्ही बसायचं वगैरे. तर आता इथं काहीच नाही राहिलं. <laughs> आणि तुम्हाला जे माहिती आहे ना ही ही मरुमाई आमची, या मरुमाईच्या इथं नाही का आम्ही नारळ बिरळ फोडायला आले ना माणसं वगैरे, तर आम्ही काय नारळ बिरळ खायचे, निवदं खायचे. काय रे काय चालू आहे ना. हे बघा आमचं प्रेमभंगी तिकडे दिसतं. <laughs> आता हा झाड आलाय थोडंसं, हे काय शेवरीचं झाड आहे, म्हणजे सॉरी ते बघा फिरंगीचीचं झाड आहे ना, त्या चिचा झाड आता आम्हाला आसरा देतो या वट्ट्यावरती. नाही तर आधी आम्हाला ना पिपळा झाड होतं नाही का इथं, आम्ही पिपळा झाडाखाली बसून आहे ना इथं असं म्हणजे गप्पा मारायचे, पैसे खेळायचे वगैरे. आता आता काय आ करतो ना, थांबा जरा, इथं बसायचं नाही का असं बसून पैसे वगैरे सगळे गप्पा गोष्टी. आमची लहानपणीची इकडं क्रिकेट, इकडे इथून इट्टू दांडू वगैरे खेळायचे तिकडं नाही का. आत्ता सगळं असं गवत बिवत झालं सगळं असं. आणि इथं या विहिरीत पवायचं आम्ही कधी पण आहे ना, त्या विहिरीमध्ये पवायचं असं. तुम्हाला आता विहीर दाखवतो आमची, शपथ काच बीच. तर इथं या विहिरीमध्ये पवायचं वगैरे आम्ही. आता इथं विहीर, विहिरीत पाणी आहे काय माहीत नाही.
थांबा तुम्हाला दाखवतो आमची विहीर. हे बघा छोटीशी विहीर आहे का? अयो शपथ, पाणी इथंच आहे वरती. पाणी लय आहे भरपूर नाही का. उन्हाळ्यात पाणी एवढं नसतं काय, पण पाणी लय आहे नाही का. आमचा ना एकदा भांडण झालं ते विहिरीमध्ये नाही का, पवता वेळेस <laughs> माझं माझ्या मित्राचं. माशा पण आलेत नाही का विहिरीत, का बारीक बारीक माशा दिसते ना तुम्हाला. कारण की इथं आता फक्त आता ह्या विहिरीचा फक्त आधी ना पाणी वगैरे प्यायला ते घ्यायचं नाही का. आता या विहिरीचा फक्त कापडं धुवायला हे करायला त्यालाच वापर आहे नाही का, नाही तर मग ह्याचा तर जास्त करून वापर नाही. हे बघा तिथं जे एक फिरंगीचं झाड होतं नाही का त्या त्या ठिकाणी, तिथं दिवसभर आम्ही फिरंगीची खायचं नाही का. आणि पिपळाचं झाड एक होतं आम्हाला इथं म्हणजे मस्त खेळण्यासाठी, पण पिपळा झाड आता मोडले कारण की आता कोणीच नाही का एवढं खेळत बिळत. आणि इकडं बघा, इकडं माझं घर आहे. आणि आमचा प्रेम भंगी व्हिडिओ कॉल करून कसा बोलतोय बघा. <laughs> ठीक आहे चल, आपले मित्र तिकडं पत्ते खेळतात, तुम्हाला तिकडं पत्ते खेळतात तिकडं दाखवतो. ए बबलू मी आलो का, येतंय तिकडे जाऊ ना, तुला हॉटस्पॉट ठीक आहे, रिचार्ज टाकायला लाव, कॉल नको करायला लाव. जाऊ का? गँग आहे ना पत्त्या खेळायला, तुम्हाला पत्ते खेळायचा व्हिडिओ दाखवतो. या अशा हागंदारीनं जावं लागते बरं का. आणि इकडं आमचा मसन वाटा आहे, मला दाखवते बघ, इकडं आमचा मसन वाटा आहे. हे इकडं माझ्या पायात चप्पल नाही, मी तसंच फिरतो मसन वाटाने. बऱ्याच दिवसांनी मी इकडे ये तर हे इकडं माझ्या घराकडे जायचा रस्ता आहे. आणि इथं आमचे सगळे पोरं बसायचो नाही का आम्ही ज्यावेळेस पत्त्या बित्त्या खेळायचो, ती सॉरी पत्त्या म्हणतो, इट्टी दांडू क्रिकेट वगैरे खेळायचं, इथं पैसे वगैरे खेळायचे इथं झाडाखाली, लय मजा यायची बरं का. आता कोणच नाही इथं. आता चाललंय घरी, आवडतो नाही का, पाच चप्पल नाही तसंच फिरतोय मी दिवसभर गावाने. ए काय रे पळायचं का मधी? हा सच्याचं पोरगा बघा. अय काय रे, ए अय गैरी, हा सकाळी आमची ना वायर तुटली होती तिथे, मी वरती जोडले नाही का तिथं. काय रे कसली गाडी? हा तुझा पप्पा कुठं आहे? तुझा पप्पा बसला बारवर, आता बारवर बसला. चल तर हे बघ चाललंय आता. हे बघ आमचं घर, इकडून यायचं असतं इकडून. बाबा झोपलेत काय? हे आमचं घर बघा बघा, हे का इकडं दोन बाथरूम आहेत आणि ही हॉल आहे. काय हे टकले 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 टकले.
मम्मी कुठं आहे तुझी? मम्मी कुठं आहे? हे हॉल आहे आमचं. हे बघा, हे हॉल आहे, खराब झालं नाही का, पाणी बिणी लागून वगैरे इकडून भिंतीला. आणि इथे हे हॉल आहे, इथे सोफा बिफा होता सगळा ना आम्ही ब- बांधून ठेवलं. आता घरी कोण नसल्यामुळे. ही इथे इकडच्या साईडला एक रूम आहे, आहे का? इथे एक रूम आहे. सगळा पसारा पडला, टी व्ही पडली आमची टी व्ही. <laughs> आम्ही टी व्हीवर एन्जॉय वगैरे करायचो शाळेतून येऊन वगैरे. आता टी व्ही बंदच पडले आहे. इथे एक रूम आहे आमच्या. आई असती असली असते ना त्यावेळेस सगळं एकदम चकाचक राहिलं असतं, तरी पण आहे थोडंसं चकाचक. आणि इथं आमचं किचन आहे. तेव्हा हे किचन होतं, इथं पण पलंग टाकले आम्ही. इथं काही एवढं नाही आहे. काय काय इथं ज्यावेळेस आई होती तेव्हा इथं किचन होतं आमचं ह्या ठिकाणी, ह्या ठिकाणी किचन होतं. आणि इथं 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 ही रूम माझी होती, इथे मी झोपायचं. ही आमचा हॉल आणि इकडं भाऊची रूम, मोठ्या भावाची रूम होती ना इकडं. हे बघ. काळू काय रे बाळा, मेघा टकली काय केलेस? तुझे पप्पा कुठे आहेत? पाणी आण ना मला आता प्यायला, पाणी नाही. तर हा असा आमचं घरबीर आहे. हे बघा असं ते तिकडून आण, मोठी माझी इथून आण. चांगलं हात धुवून आण. हे बघा असं आमचं घर आहे. बिंग्या झोपला वाटते. आता घरात आम्ही राहत नाही, आम्ही सगळे पुण्याला असतो ना, नाही का. तर आता घरात कोणी नसते, त्यामुळे सगळं घर खराब झालं आहे. बघा इकडं पण भिंत चिरली आहे थोडंसं नाही का. आणि इकडं हे पाणी लागलं आहे सगळं आहे का? पाणी लागल्यामुळे असं जरासा प्रॉब्लेम आहे, बाकी काही विषय नाही. आणि घर एकदम टकाटक आहे हे बघा. आणि घरी कोण नसते ना, इथं आईचे फोटो वगैरे, घरी कोण नसते ना, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. पाणी चांगलं आहे रे बाळा? नको नको पाणी नको घेऊ, ती कसला पाणी आहे, नको घेऊ. गाळ आहे का? मग मला ती पाणी पाहिजे होतं ती तू ती महाकी काळी मजा यायची यार त्यावेळेस, आम्ही घरी होतो त्यावेळेस, लहान होतो त्यावेळेस. हे का हे सगळे वाळे तुकडे पडले, सगळे घराने सगळा पसारा पडलाय. आम्ही नसतो ना आता इथं, सध्या पुण्याला असतो सगळे नाही का. हे बघा इथं माझे संदूक, माझे माझ्या माझे पुस्तकं वगैरे बघा, दिसतंय का तुम्हाला? पेटीत आहे सगळे वया पुस्तकं माझे, माझ्या आणि माझ्या मोठ्या भावाचे. आता नाही येत आता कोण, आम्ही तर कोणच राहत नाही म्हणून आता सगळे पाखरं उडाले. चिमणी घरटी सो काय चिमणी घरटा सोडून गेली आणि सगळे पाखरं उडाले. असं झालं आहे आमच्या घरचं. ही सगळी वायरिंग बिरिंग मीच केलेलं आहे नाही का सगळं, आहे का. काय राहिलं नाही आत्ता, आधीच्यासारखं घरात काय नाही राहिलं. हे बघा, बघू शकता तुम्ही. कारण की आणि इकडं आमचं बाहेरचं परिसर, बाहेरची रूम. बाबा झोपले तिथं. असं आहे. इकडून दाखवतो मला बाहेर. इकडं किचन वगैरे आमचं, सॉरी बा बाथरूम वगैरे होतं. सगळं मोडलं तोडलं नाही का. इथं दंटा मोडला होता नाही का इथं. आणि घरात लाईट पण नव्हती सकाळी. हो, आमच्या घराकडे जायचं गल्लीचा रस्ता.
कुठे गेली मग आजी? आजी नाही, कुठे गेली काय माहिती. तर करायचं मला अजून आंघोळ नाही केली मी. दुपारचे तीन वाजले तरी आंघोळ नाही केली मी. अजून आंघोळ करायचीच आहे. ते ह्या घरी आम्ही हसायचं नाही ह्या घरी, की पप्पू अण्णाच्या घरी नाही का, बाळांनाच्या घरी. आता कोण आम्ही जात नाही आता मोठे झाल्यामुळे. आणि पिठ्या खायचं एवढे पैसे बिशे खेळायचं नाही खाली लय खेळायचं, निघायचं बसायचं रात्री दिवसभर गप्पा बिप्पा मारायच्या. उन्हाळ्यात तर लई बसायचं आम्ही. ते सगळे मोठे झाले ते यार, आता कोण नाही नाही का. आता सगळेजण बरं त्याच्या त्याच्या कामामध्ये आहेत. या लिंबा झाडाखाली बसायचं आम्ही, गप्पा मारत. शाळेतून आलं की इथं बसायचं, मस्त पैसे खेळायचं, गोट्या खेळायचं, राजा राणी खेळायचं वगैरे. आता कोण नाही ना. बारकू कुठे गेलाय काय माहिती, घरी नाही वाटतं बारकू. इथं बसली आमची गँग, गावातली एसी इथं सगळं. अरे जरा गावाचा व्हिडिओ काढतो रे. गाव वर्षापूर्वी ना इथं पाणी या विहिरीचं एवढं प्यायचं होतं की सांगू नका. की आता हे विहीर बघा कशी झाले, सगळी पडीक पडून गेली आहे नाही का. सगळं शेवाळ बिवाळ झाले. किती गोड पाणी लागायचं रे भावांच्या आहे का? कारण आता हे विहिरीत पाणीच नाही नाही का. तेव्हा इकडं आम्ही भावांच्या विहिरीला म्हणून यायचो, कारण आता ही भावांची विहीर विहीरच नाही राहिली. आंबरेमध्ये येऊन बसायचं वगैरे, तर आता या विहिरीत पाणीच नाही राहिलं. चला काय एन्जॉय करायचो यार या रोडला. आणि आम्ही लहान होतो पाणी बिणी भरायच्या वेळेस काय एन्जॉय करत होतो की सांगू नका. आता काहीच नाही राहिलं राव. बघा या रोड मस्ती करत करायचं, पाणी भरता वेळेस पाणी भरायचं, आता काहीच नाही राहिलं. काय रे काय झालं मित्रांनो, हे बघा आमची जिल्हा परिषद शाळा. इथं आम्ही ना शाळेला वगैरे सातवीपर्यंत आम्ही त्या शाळेत राहतो होतो नाही का. लय मजा यायची शाळेला. आता म्हणजे पुढं वाढवलेत त्यांनी, कारण मागं मागत होतं आणि आतमध्ये ग्राउंड होतं. आता आतमध्ये नाही, पु पुढं ग्राउंड केलं आहे का हो का. तर ही बघा आमची शाळा जिल्हा परिषदची. लय एन्जॉय करायचो वगैरे. चैत्या, मी, बारक्या, बबल्या, सिद्धांना, बाळांना. हे बघा आमचं गावातलं मंदिर वगैरे. बऱ्याच दिवसांना विहिरीवर बसल्या नाही काय बघा. आम्ही इथे विहिरीवर लहान असतो खेळायचो वगैरे, गप्पा वगैरे मारायच्या. आता असं वाटते पोहावं वाटते विहिरीत, पण नको, पण बऱ्याच दिवसाचं पाण्यावर खाजबीज लागली तर अवघड व्हायचं नाही का. म्हणून आता मी पोहत बिवत नाही आणि अजून आंघोळ केली नाही. आता वाजलेत साडेतीन, आता निघायचं मला, पुण्याला निघायचं आहे. त्यामुळे मी जरा गमत आहे, गप्पा बिप्पा मारत आहे आणि गाव फिरत आहे जरासं. हे बघा. कुठं कुठं झालं का पत्त्याचा डाव? पोवायचं का दादा आपण? चांगलं पाणी आहे का?
पाणी कसलं आहे बघ.
हा हा खासते.
असतं. ते माशा होय.
हम्म सगळं शेवळ बिवळ.
एवढं माशा आहे.
हम्म मी कधी येत नाही. तू येत नाही का इकडं कधी? हा
पोरं आणून सोडलं तर भेटतं ते धर धर उभे टाकल्यात मध्ये.
हा काय
हम्म.
पाणी यावेळेस लय आहे भाऊ.
पाणी आहे भरपूर,
जाऊ नको रे आतमध्ये.
वापरलं नाही कोणी नसल्यामुळे.
जा बरं करण तिथपर्यंत जा, पायरीपर्यंत. कधी उतराच नाही. हा
पाणी होते आता.
हळूहळू जा जा जा, काय ना जा.
तिकडे धरवर.
काय आहे विहिरीवर बसायचं त्याच्या आयला कसला मजा यायचा. आणि पिपळा झाड कसं काय तुटलं म्हणून सटकते का?
तिकडे नाही पाणी.
नको जाऊ मग, पडशील बिडशील. मारू का उडी करणी? हा होय दादा, मारू का?
मी व्हिडिओ करते. काय की कोण काय म्हणते? याला काय पोहायला?
नाहीतर उगाचच काहीतरी करतील म्हणून.
नाही नाही, कोणीच काय बोलत.
हा
कोणी काय म्हणणार काय पोहायला? अंग कसं बाई पाणी. पाणी वाळलं का पाणी?
सकाळी पोरी धुवल्या त्या कपडे इथं सगळे. हा नाही पण उगाच का अंग बिंग खायचं गच करून लागायचं म्हणून.
ते उलट होतं म्हणून.
ते संडासचं पाणी येतं ना सगळीकडून.
हे पाणी इकडे नालीचं पाणी गेले आतमध्ये सगळे पाणी.
हा नको मग. दादा कसं पडला होता तो विहिरीत? हा तोय कसं पडला होता तो?
पाणी नकर नकर होतं, उडी मारा डायरेक्ट.
खाली दगड होते आणि दादाने उडी मारला खाली. हा
एक साईडला लागलं तिथं.
हं. पळत पळत आला झाला अक्षन, तू आया आया तुफान म्हणून आमच्या दादाने विहिरीत विहिरीत उडी मारला बिना पाण्याचा. कसं काढलं दादा तुला मग वरती? काय रे कसा? दादाला ना पाळणा करून विहिरीतून काढलेत. असा एवढा माणूस खतरनाक होता, बिना बिना पाण्याच्या विहिरीत उडी मारला होता. चल रे आपण उडी मारतो. अरे तू माझ्या कसला मोठा झालाय, बघितलं का नाही? हा जवळून एक इथं मारू का? विहीर दाखव रे जरा, विहीर किती खोल आहे.
थांब थांब थांब
ए उभाच काढ, आडवाच काढ, आडवाच काढ, उभा नको काढू. कट कर कट कर, ये जवळ ये, इथे ये ना.
मार की भाऊ.
मारू का?
थांब,
मार चल. नाही ना भाई.
चल मार.
मारू का?
हां
आ, उ- आडवाच काढ, उभा नको काढू.
सरळ सरळ.
हां
परत कट करून काढ आता एक.
काढलो की.
आता परत बबल्या आला.
हम्म. चल.
बबल्या पोवायचं का?
मारा शिरा सांग मला एक गोष्ट.
मारू का?
हम्म.
सेंटरमध्ये मार बरं. पण लय मार, पाय लागतील तुझ्या.
चल मार.
कधीच मार लागतंय.
हा का? लागले रे माझ्या पायाला, इथं लागले खालचं काय.
हा. गेला की पायावरी कर पाठवणं.
हा का? चल मी मारतो आता. ए पवणारच आहे बबल्या. ओके.
गेला गेला पायावर पायावरी कर. हा मार. बरोबर मार. ते बॉटल टाक इकडे, बॉटल टाक. बॉटल घे, बॉटल घे.
थांब ना.
हा, म्हणजे बघ.
येऊ का रे?
ये.
व्हिडिओ चालूच आहेत ना?
हम्म.
गा- गावठी आहे माहिती आहे की? गावठी आहे हो, टाकला मी मध्ये पोटी चालतो.
काय
वाजला का?
लागली चिप मला, कारण चिप लागली.
लागली तुला म्हणलंच मी.
पाय सटकले तिथं ना रे,
खराब झालं आता एक घंटाच्या खाली टाकला नाही नेलं.
करू का बंद?
पायाला लागले इथं. चिरले की रे दादा, जोरात चिरले. मी तो सांगतो ना, हो कसलं चिरले हो. हाय का चिरले म्हणलं तर तुला सांगतो तर ऐकत नाही. काय रे, सांग का घरी फोनवर बोललायस म्हणून? हा सांगू का घरी रे? हा माशी नको, लय पान गाण्या पावलं आत्ताच उडी मारले. नको, हे बघ पायाला लागले हो.
पायरी लागली असेल तर वर येतोय. पाणी लय खोल आहे, भारत लाग ना.
हा पायरी लागली ना, रक्त लागलं बघ, पाय चिरलाय रे. हे बघ. हा त्याने ना विहिरीतून बॉटल मला कशासाठी दाखवलं माहिती आहे का? ह्यामध्ये का हातभट्टी दारू आहे. इकडे बघ, आज तो माणूस खतरनाक कुंकार परत टाक का रे. तरी मला आहे ना कस काय बॉटल काढायला लावलेला आहे. येवा याच्यात दारू आहे हातभट्टी. ए भांडण ए ए ए गैरी
तुला काय चांगलं वाटाय घाल.
खराब झाली की पॅन. माझ्या कुठे रे म्हटले लगेच दारू घेतला. दाखव भाऊ, कशी आहे रे भाऊ? दारूच आहे ना? दारूच आहे पण दाखव दाखव.
काय काय तर
मोठी ना
हा काढ बरं जरा.
क्लिप गाव आहे बरं.
गाळ बी आहे मला बी, ते शेवाळ बिवाळ आहे ना, दारू आहे मला का तेच पाणी टाकले का म्हणतो नशात तू काय गठारचं पाणी टाकलं काय? काय रे? चला आमच्या यादू शेटनी गाडा गाडी आलेत, कार कोणाची आणलेत काय माहित, कोणाची आणले त्यांनी गाडी. हा होय. मध्ये कोण आहे झोपल्याला? कोण आहे? केरब्या. आहा जावई, हा जावई. कसा?
मध्ये बसतो मी चालवतो.
हा मला येत नाही रे चालत.
मी चालवतो की.
हा काढ चल.
काळ्या कुठे राजा? काळ्या कुठे?
काळ्या कुठे गेला? काळ्या काय माहित कुठे गेला?
कोणतं काय?
ए दादा,
कस काय?
दादा किती वाजता गाडी आली माझी?
आई अबे हे जोडून मला काय
<laughs> पावले मी आता. <laughs> काय दे की चकना, कुठून आलाय? हे असलं खार न्यायचं मला घरी.
इथे लय भेटते.
हम्म
पर्सन पर्सन
काय म्हणतो रे? हे असलं खार दुखला करत माझ्या माझ्या विहिरीला ना रक्त लागले.
आयडिंग टाकून घे आता जाऊन. जे आंघोळ करून घे आणि आयडिंग टाकून घे इकडे.
हा हा ना, बाळभाऊ आहे ना दुकानात आहे का?
बाळ आहे की.
चल
चावी चावी हातामध्ये चावी हातामध्ये आहे की.
ए मामा, ए आता गाडी बिडी मला येत नाही आता चालू चालू बिलू करतील. ए पांडे कोकणी जाय.
पांढरे कोण घातले?
मी घातला हो. आम्ही घालू का? आम्ही घालू का?
हा ये इकडे.
पांड्याला काय तुला पकडावी दाढी आली अशी?
तू काय एवढी चोरी करणार?
ए ए मस्करी कर नका बे. मग काय पांड्याचा करणे करा दादा लगीन. हा होय, ह्याला कोण देणार आहे पोरगी आता?
आलं
त्या शेशीला कर हानेगावच्या. त्यांना काय हसायला पण. चला आपण दोघं बसू. ए ए ए दगड लागतील रे.
त्याला लाल गाडी गेलं वाटतं.
काय झाले रे?
नेले की
काय काय रे? ए दगड बिगड लागतील रे, म्हातारे माणसं आहे तिकडं. चला जाऊ का? हा चला चकोल, जाऊ का? ए दादा जाऊ का? फोन तू कर बर का त्याला. चला तर चला मित्रांनो, मी निघालो आता पुण्याला जायला. सगळ्यांना टाटा बाय बाय केलं. गंगा काहीतरी. ए चल रे, अरुण येतो मला सोडायला बस स्टँड पर्यंत. चल हो. तर मित्रांनो बसले बस स्टँडवरती बसले. पोरा बबलू आलाय सोडायला. आंघोळ केली नाही आज पण. पणीचे दोस्त ही तीन शाळापासूनचे गैरहजर.
लग्नाला आलंय माझ्या म्हणून.
चला गाडी आली, चला पती जाऊ का? चला काडे चल रे. हो बस आली माझी पण आता.
चाळीस लाखाची आहे भैया बस, चाळीस लाख मध्ये निघाला.
एक सेल्फी काढ आणि निघ चल, एक सेल्फी काढून निघ चल.
चला बस आली, चला जाऊ का रे? तर मित्रांनो मला ना बस भेटली आणि मी बसमध्ये बसले. सगळ्यांना बाय बाय केलं, गावात वगैरे पोरांना वगैरे बाय बाय केलं. आता मला बस भेटले आणि मी आता चालले उदगीरला. उदगीरला यासाठी चालले की मला ट्रॅव्हल्स आहे आणि मला काय तिकीट भेटलं का नाही, त्यामुळे मी मित्राच्या ह्याच्यावर चाललो, रेफरन्सवर चाललो की तो म्हणला की ये तुला काय करायचं सीट वगैरे दे. तर मी चालले आता, सीट वगैरे मला भेटणार आहे गेल्याच्या नंतर. आता थोडा उशीर होईल, आता ब्लॉग दिसणार नाही, तरी पण तुम्हाला उदगीरचा ब्लॉग ब्लॉगमध्ये येतो उदगीर. तर मला ना बस भेट बस भेटली, बसमध्ये बसलं आहे आणि पोरं वगैरे मला सोडून वगैरे गेले आणि मी चालले आता उदगीरला. उदगीरला गेल्याच्या नंतर काय मला सीट भेटली नाही. मग गावाच्या मित्राच्या रेफरन्सवर चाललं आहे की त्यानं म्हणलं की त्याला पाठव, तर त्याला मी घेऊन जातो नाही का पुण्यापर्यंत. तर मी आता चाललो आहे पुण्याला. तर चला गाणं वगैरे आणि खूप एन्जॉय केलं या गावामध्ये आणि बरं वाटलं गावामध्ये वगैरे नाही का. तर आत्ता चाललोय मी उदगीरला. चला मित्रांनो, मी तर उदगीरमध्ये उतरले. आता मी चाललोय माझ्या ट्रॅव्हल्सच्या तिथं. तर तिथं चल चला मला जायचं आहे लवकर वगैरे नाही का. तर मित्रांनो मी उतरले उदगीरमध्ये आणि मी चाललोय आता ट्रॅव्हल्सकडे चालले, कारण मला उशीर झाला नाही का. आणि इकडं सहा वाजता दिवस मावळला राव, सहा वाजता सगळ्या लाईटी बिटी लागल्या नाही का आणि अंधार पडलाय दिसतंय का, सहाच वाजले. तर चला मला ना जराशी घाई आहे, मी निघतो आता नाही का. हे बघा उदगीरमध्ये आले ना की तुम्हाला माहिती आहे का, आम्ही ना या दुधी हनुमान नाही, दुधी हनुमान या मंदिरात येऊन बसायचं नाही का कॉलेज सुटले की. आणि इकडं काही एक ही आहे नाही का टाकी आहे पिक्चरची, तिथं जायचं पिक्चर वगैरे बघायला. जुन्या आठवणी भरपूर आहेत या उदगीरमधल्या, पण काय करायचं, चला कामासाठी फॅमिलीसाठी सगळं काय विसरावं लागेल नाही का. म्हणून आता आता फिरतोय मी असा एकटा नाही फिरत होतो मी. ज्यावेळेस उदगीरला होतो ना की त्यावेळेस मी एकटा फिरायचो नाही नाही का. ते माहोलच वेगळा होता, सगळे मित्र मैत्रिणी वगैरे नाही का उदगीरमध्ये. त्या टायमिंगला आम्ही रूमवरती जायचं, एन्जॉय करायचं, तिथं शिवाजी पार्कमध्ये बसायचं, प्लस प्लस नगरपालिकेत बसायचं, तिथं पुढं ग्राउंडमध्ये वगैरे बसायचं. ह्या गोष्टी जरासं आठवायला लागल्या. ठीक आहे, ऑल is वेल, कोई नाही बेटा. तर आता चाललोय आम्ही, आता मी चाललोय माझ्या ट्रॅव्हल्सच्या जागे नाही का. थोडंफार घरच्यांसाठी पार्सल पण घेणार आहे. पार्सल जरा स्पेशल आहे, भेटलं तर ठीक आहे, नाही भेटलं तर मग नाही आता मग काय. तर चला चाललोय त्याच ठिकाणी. भैया, मनीषा, आरती, भागू भागू तर गेलेली आहे. तर तुमच्यासाठी मी काहीतरी आणतोय स्पेशल खायला. <laughs> भेटलं तर तुमचं नशीब, नसल मग काय नाही. तर ते तिकडं आहे दुकान, ती बघू भेटेल तर. <laughs> भेटते का नाही काय माहिती नाही, कारण की सगळे म्हणतात की बंद झाले. ठीक आहे, नाही भेटलं तर नाही भेटलं. तर चला मित्रांनो, मी जरा मला काय गडबड पण आहे आणि मला भूक लागली आहे. मी जेवण पण केलं नाही नाही का, कारण की असाच आलोय. काय जेवायला काही नव्हतं यार घरी, काय सगळे पाहुणे लेकरं बिकरे सगळं घाण करून ठेवले होते सगळं. म्हणून थोडंफार काढलं चाकत माकत. तर चला मी पार्सल घेतो आता त्यांच्यासाठी. तर मनीषा, भैया आणि आरती तुमच्यासाठी मी पार्सल आणत आहे. ते पार्सल तुमच्या स्पेशल आहे. तर बघू भेटलं तर तुमचं नशीब, नसेल तर काय नाही. चला घेतो मी आरती भैया, मी पार्सल भेटलाय तुम्हाला, तुमचं नशीब. आणि थोडंसं महाग झाले नाही का, तर नशीब तुमचं. आणि मी तो पण खाऊन घेतो, माझं पण पोट बघतो नाही, मी घेतोय जरा खाऊन घेतो, मी पण खात आहे. तर चला, पण थोडंसं महाग झालंय, पैसे पाहिजेत. तुमचं नशीब मनीषा, हे बघा पार्सल घेतले मी, तुमचं नशीब. <laughs> तर चला मी आता जातो माझ्या बसकडे. किती वेळ आहे अजून आमच्या गाडीला यायला काय माहित बरं का, एवढा कंटाळा आलाय का नाही, लय कंटाळा आलाय.
मित्रांनो, असा होता आपला गाव वगैरे, गावात फिरलो वगैरे. आता आलोय, आता पुण्यामध्ये आलोय. तर तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता ना बेल आयकॉन प्रेस करून टाका, कारण की माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला, tata, bye bye, take care, घ्या काळजी.